नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण कोथिंबीरीची वडी कशी बनवायची तर ते बघणार आहोत. इथं मी काय केलं आहे, दोन कोथिंबीरीच्या जुड्या घेतल्या, त्या निवडून घेतल्या आणि त्यांना स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. त्यातलं पाणी असं निचरून दिलं, पाणी निघलं. मग ते काय केलं, एका एका प्लेटीत घेतल्या आणि त्याला चाकूने असे बारीक करायचे. आता त्याच्यात जर ज्या काड्या राहिल्या का त्या जर ते हे होत्या, त्याच्यामुळे आपण बारीक चिरून घेतल्या. आणि त्याच्यासाठी बघा हे लसूण, हिरवी मिरची आणि जिरे आणि अद्रकचा तुकडा एक होता तो एक टाकला. आणि हे ना आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची, त्याच्या आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे ते. चांगली बारीक पेस्ट करून घेतली. तोपर्यंत इकडं मी काय केलं, कोथिंबीर चिरली होती का ते आपण एका वाटीने मोजून घ्यायची किती वाट्या आहेत ते. तर ह्या ह्या कोथिंबीर ह्या वाटीने मोजली, ह्या वाटीत 2 वाट्या भरल्या. 2 वाट्या कोथिंबीर भरली तर आपल्याला 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. अंदाज त्याचा म्हणजे एका एका ह्याच्यात भारी होते ना, म्हणजे बेसन पीठ बास होतं तेवढ्या ह्याच्यामध्ये. इकडं बेसन पीठ घेतलं मोजून, 1 वाटी बेसन पीठ घेतलं, त्यात 1 चमचा तांदळाचं पीठ घातलं. तांदळाचं पीठ घातलं का अजून म्हणजे खुसखुशीत लागतं आता, त्याच्यामुळे त्याच्यात तांदळाचं पीठ घालायचं. आणि त्या पिठामध्ये थोडासा ओवा, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, कारण हळद त्याच्यातच टाकून घ्यायची आपल्याला फोडणीला बघा. आणि ते सगळं एकदा मिक्स करून, कोरडे मसाले आहेत का मग सगळीकडून मिक्स करून घ्यायचे. असं कोरडे मसाले मिक्स झाले की त्यात एक ग्लास पाणी लागतं. एक ग्लास, तेवढं 1 ग्लास पाणी टाकलं, अर्धा ग्लास टाकला. आधी बघितलं की ते पातळ घट पातळवर, तर त्याला अजून लागलं, अर्धा ग्लास लागला. 1 ग्लास पाणी टाकून घेतलं. त्याची थोडीशी अशी पातळच पेस्ट करायची, अशी घट्ट करायचं नाही ते बेसन आपल्याला. ते बेसन बघा तसं पातळ झाले, त्याला मला 1 ग्लास बरोबर 1 ग्लास पाणी लागलं, थोडं थोडं करून टाकलं. तोपर्यंत इकडं ते आपली कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात तेल टाकलं 1 पळी. आणि जे आपण अद्रक लसूणची पेस्ट केली होती का, म्हणजे अद्रक लसूण हिरवी मिरची जिरे टाकून ती त्यात टाकली आणि हलवून घेतलं. त्याच्यात मग जे आपण कोथिंबीर मोजून घेतली होती का 2 वाट्या, ती कोथिंबीर आहे का नाही 2 वाट्या टाकली आणि त्याला चांगला हलवून परतून घेतला. आपल्याला खालून वरून चिकटण बघायचं, मग ठीक हलवून घेतलं त्याला. असं केलं ना लय सोपं आहे हे. अशी कोथिंबीर वडी नक्की करून बघा तुम्ही. आणि त्याच्यात 2 चमचे तीळ टाकले, आपले पांढरे तीळ आहेत का ते टाकून दिले. ते परतलं का थोडंसं कमी झालं का हे मिश्र म्हणजे आपले कोथिंबीरीचं, आणि त्याच्यात आपण जे पेस्ट केली ती का जे आपण बेसन आणि ते खलून ठेवलं होतं का खाली, ते टाकून द्यायचं बघा. ते टाकून द्यायचं आणि सगळीकडून असं परतून घ्यायचं त्याला. ते आटतं आपण मग त्याचं आटतं सगळं बेसन त्याच्यामध्ये जेवढं खलवलं होतं तेवढं टाकलं आणि सगळीकडून हलवून घेतलं. हलवून घेतलं आणि 5 मिनटं ना असं कमी गॅसवरच वाफून दिलं, जसे वाफले पाहिजे. तर ते झालं आहे. मग गॅस बंद केला आणि आपल्या एका ताटाला ना खाली तेल लावून घेतलं बघा. तेल लावून घेतलं कारण आपल्याला त्याच्या वड्या थापायच्या आता. आता एवढं काय ताट भरून होणार नव्हत्या वड्या, ताट भरपूर मोठं आहे माझं, त्या अर्ध्याच ताटाला लावलं. आणि हे सगळे आहेत ना, सगळं आपण ते कोथिंबीरीचं आणि त्याचं हे मिश्रण आहे का त्याच्यात टाकून घेतलं आणि थापून घेतलं बघा हाताने. गरम गरमच आहे ना तोपर्यंत ते हाताने थापून घ्यायचं. थोडंसं चटके लागते तर थापलं का एक साईडला बघा एवढंच झालं, एक फुल ताट पण नाही भरलं त्याच्यामुळं काय तेल तेवढं लावलं तेवढं बाद झालं. आणि त्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या. त्याच्या जशा तुम्हाला जसा आकार पाहिजे ना तशा वड्या पाडून घ्यायच्या. मी आता चौकोनी आकाराच्या त्याच्या वड्या पाडून घेतल्या आणि तोपर्यंत तेल पण गरम करायला ठेवलं आहे. आता जेवढं लागतं ना तेवढंच, मला काय एवढं सगळ्या तळायच्या नव्हत्या. तेल पण गरम झालं, मग ते त्याला सोडून दिल्या तेवढ्या वड्या. आता वड्या त्या सगळं दोन्ही बाजूनी परतून द्यायच्या, जर तळून द्यायच्या दोन्ही बाजूनी आणि काढून घ्यायच्या एका प्लेटीत. बघा आपल्या वड्या तयार झाल्यात. मला हा व्हिडिओ आवडला असला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला कमेंट करा. भेटूया.